आता बनवतोय.
मामींची घाई असते कधी पण आलो की.
आईची आमची नेहमीचीच घाई. बघा आईने काय काय केलं आमच्यासाठी.
काय
काजू फोडले.
काजू आणून ठेवले. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहोत आणि शिमग्याचा सण सुरू आहे. तुम्ही बघत असाल आपले व्हिडिओज, सगळीकडे धामधूम आहे शिमग्याची. तर आज आम्ही चाललेलो आहोत, वर्षा आलेली आहे गावी सासुरवाडीला, खास करून साखरीला. तिकडे पण त्यांची पालखी ही आजूबाजूची गावं घेत असते. आमची गावची पालखी आहे, गावातली ती गावातच असते, परंतु खारी म्हणजे माझ्या आजूबाजूचं गाव, तर खारीची आणि साखरीची ही जी पालखी आहे बाहेरगावी जाते.
बाहेर गावी जाते.
तर ती आज खेड्याचा दिवस आहे.
हो
आम्ही संध्याकाळी चाललोय, बघूया पालखी तोपर्यंत आली तर भेटली तर मस्त छान तिकडचं शूट पण होईल.
बरोबर,
आणि आईने नवस पण केलेला आहे आमच्या खारी गावच्या पालखीसाठी, देवीसाठी, तर तो पण द्यायचा आहे. त्यासाठी मग चाललोय आम्ही तिकडे आणि सोबत नवस आणि नारळ सगळं घेऊन चाललोय आणि जाऊन येतो लवकर, संध्याकाळची वेळ.
घेऊन चालू. हा
चला येतो मग.
हा,
हां हो, संध्याकाळची पालखी येते केळशीतनं.
पालखी बघून आपण खांद्यावर. हा नाही, त्याला नाही नेत. अजून मोठ्यान.
गावातनं बाहेर पडला होता ना जरा.
बरे ना ताई, काल आली.
चला गाडीने जातो आम्ही, पटकन जाऊन येऊ लगेच. संध्याकाळची वेळ, वातावरण मग किती मस्त झालं एकदम.
तुम्ही साखरी जाता ना?
हो
मग माझा नवस घेऊन जाय. नवस नाही का आई बाबा केळशील हात नवस द्यायचं वांद झालं.
चला वहिनी दिले नवस, वहिनींचं पण गाव तोच आहे, माहेर साखरी, तर त्यामुळे म्हटलं जाताना घेऊन जाणार आहे.
साखरी. हो
त्यातनं कमी नाही.
चला निघूया आता.
हो चालेल.
आणि आमची पालखी पण आहे वरती, तर जरा सांगून निघाले पटकन.
जा मग सावकाश.
हो येतो जाऊन लगेच. आज काय खरा ना दिंडा बी घेणार आहे तुझं.
तू आलास कधी र?
हा, आज सकाळी आलो.
आलास कधी? असं काय आलास नाही लगेच एवढे दिंडे पण.
हो.
चला मग.
हा.
भारी दिंडे जमवले ना.
भारी दिंडे बनवले.
कुठे बोंडीच्या डेपाहून आले का रे? असे आम्ही लहान असताना दिंडे आणायला जायचो, पूर्ण भाऱ्याच्या भाऱ्या. आमच्या रानामध्ये दिंडे खूप आहेत.
कालवा आलीच चांगली. किती आणली?
बघूया किती आणले काकी. वा वा वा, समा आलाय, जायला
बरीच आणली पण चांगली आणली.
पण जरा कसं आज सण आहे म्हणून लवकर निघाली हो ना.
पाहिजे. हो,
हा, गोटले पण घेऊन आलात.
हो हो.
यंदाचा पहिला समा या.
हा, लाइटिंग वगैरे लावले.
50 वर्ष पूर्ण झाले पालखीला यांच्या.
रांगोळ्या काढतात.
हात हात रंगवले.
किती वर्ष पूर्ण झाली?
50.
50 वर्ष.
काय रांगोळी काढून दाखवा. मग की गावातली माणसं आली असतील ना, सगळे आले असतील ना?
चांगला उठला पाहिजे का ना?
पालखी आली आहे.
मग लेझमा बिमा आली की नाही? लेझमा आली की नाही?
कधी आली? नाही.
पालखी आली लवकर आली. नमस्कार. बघा 50 वर्ष पूर्ण झाली त्यांना, सुवर्ण महोत्सव आहे 2024 वर. खारीगाव क्रॉस केलाय आम्ही. खारीगावची पालखी साखरी गावात येते, म्हणजे केळशी करून साखरी गावात येते, नंतर मग खारीवरती येते. तर येताना खूप मिरवणूक असणार आहे मोठी. आपण साखरीतच चाललो आता, तिकडे बघूया खारीगावची पालखी मिळेल.
आता आम्ही कुठे आलोय? दांडावरती आलोय. हा दांडावर इथे हा बांधलेला आहे स्टँडसाठी, नवीन बांधलाय. आता आपण जाऊया तिथे.
इकडे पूर्ण खाली साखरी गाव आहे. पालखीचा आवाज तर नाही येत आता, मला वाटतं येते आता. इथे नजारा भारी दिसतो एकदम, एक नंबर,
निवांत येऊन बसायला पाहिजे इथे गावाला.
एकदम क्लासिक,
मस्त मस्त एकदम.
हा भारी.
लय भारी.
मला तुम्ही घाबरले कुणाला?
बैलांना
गुराशा बैलांना घाबरताय तुम्ही, म्हणजे काय बोलायचं?
कुठे आहेत बैल?
झोंबी लागली आहे ना म्हणून.
कुठे झोंबी लागले बघू, आम्हाला बघायला मिळेल कुठे झोंबी लागले. आंबा बघ किती आलाय. आम्ही आता पोचलो इथे साखरी गावाच्या जवळच. तर गाडी पार्क केले, तर गाड्या लागल्या. नाव सांग तुझं मोठ्याने, आवाज नाही येत.
श्राव्या लाटे.
गोड आहेस एकदम, एकदम गोड आहेस.
पूर्ण नाव सांग.
गाव सांग.
गावाचं नाव वेळास, तालुका.
बाबू.
वेलास.
वेळाची
मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, देशखंड, आशिया, राज्य महाराष्ट्र मिळून जाते.
काय
मी जाते.
अंगणवाडीत जाते.
अच्छा,
इकडं आई आहे. जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
काय म्हणतेस, तब्येत पाणी कुठं मग काय आज पालखी आली का नाही अजून?
हे काय तब्येत बरी आहे? नाही अजून आली, आता चालू केळशीत आली.
मग पालखीचं दर्शन घ्यायला आले खास.
आलो एक मामीकडे भेटायला आणि पालखी अजून खालीची येणार होती, ती अजून आलेली नाही. खाली तरीवरती आहे, आता वरती येईल, त्यानंतर मग पाटलांकडे बसेल, नंतर घरं गेली इकडची, नंतर खाली जाईल. हा मंगेलदा तिकडे तुम्हाला दाखवत असतो.
आता बनवतोय
मामींची घाई असं कधी आलो की
आईची आमची नेहमीचीच घाई. बघा आईने काय काय केलं आमच्यासाठी.
काय
काजू उकडलेत
काजू आणून ठेवले, उकळून ठेवलेत.
करून
आणि आज कालवाने गेलेली,
अजून काय?
कालवाने गेलेली ती बोले.
कालवा आणले ते बघा, मस्त कालवा आलेत. आता लवकर तुम्हाला कालवांची व्हिडिओ दाखवू आम्ही. बघा
आता समा आहे येतोय.
आता सुरुवात झाली आहे बघा. आता असं बारीक आहेत अजून, अजून मोठे मोठे येतील. केळशीला गेलेली सास,
केळशीला गेली होती, आमचे गावसाई असतं.
मग पालखी आता केळशीतून येईल ना.
मामीने इकडे पूर्ण आरत रेडी करून ठेवला नाही, फुलं, तांदूळ, खिडकीतनं दिसणारा व्ह्यू आहे इकडून.
जस्ट 1-2 मिनिटापूर्वीच सूर्यास्त झालेला इथे आणि असे रंगछट आल्यात मस्त. साखरेच्या गावात संध्याकाळच्या तर वेळा वाजलेले आहे 7 बरोबर डॉट आणि खारीवरची पालखी आलेली आहे. तर साखरेची पालखी इथे पाठवून थोडासा काळोखच होतो, म्हणजे 8-9 वाजतील. आणि जेवण असतं खेळायला इकडे वरती क्रीडामाच्या इथे बनतंय, गाव जेवण आहे सगळं. चला बा खाली जाऊया पहिला बघायला. तर मंडळी आता आलेलं आहे आमच्या म्हणजे आजोळच्या गावची पालखी. ही 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 4-5 दिवसापासून ही पालखी खेळे गेलेली बाहेर, दुसऱ्या दुसऱ्या गावामध्ये पालखी जाते. मानाची पालखी, खास करून लोक भरपूर जण त्यांचे नवस वगैरे असतात ना. ह्या वर्षी पालखी पहिल्यांदाच आम्हाला वाटतं हरणे साईडला गेली.
हा पाचच.
पाच मध्ये हरणे पाच तिकडे करून केळशी आंजारले सगळ्या तिकडचे सगळी गावं घेऊन आज चौथा की पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे आज.
हरणे पाच तीन पाचवा.
खेळे सगळे सगळ्या गावच्या पालख्या ह्या गावोगावी येतात. खेळे येण्याचा दिवस आहे आज. तर आमची गावची पालखी पण आज वेशीवर जाऊन येणार आहे. तर मी खास करून वेळ काढून आलेलो, कारण आज 50 वर्ष पालखीला झाले ह्या वर्षी. आणि 50 वर्ष म्हणजे 1974 काहीतरी आपली पालखी सुरुवात झाली.
हा, 1974.
म्हणजे पालख्या तशा खूप जुन्या आहेत, परंतु पूर्वी मला वाटतं साखरी आणि खारी.
ते साखरेची वेगळी परडी होती, खारीची वेगळी परडी होती.
हा हा
टोपल्यामध्ये फिरवायच्या मूर्ती एक एक.
पूर्वी.
हां, तर त्याच्यानंतर मग आम्ही 74ला ह्या मूर्ती बनवून आम्ही पालखी बनवली पुन्हा.
हा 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 हा.
आणि त्या टायमाला पालखीमध्ये मूर्ती बसवून आम्ही हे बाहेर फिरवायची सुरुवात केली.
पण साखरी गावचे देव आणि खारी गावचे देव सेम आहेत की वेगवेगळे आहेत?
नाही, वेगळे देव एक पण मूर्ती वेगळी, असं आलं काय हे दिसतं.
वेगवेगळे आहेत. हा, पालख्या वेगवेगळ्या होत्या.
हां
तर म्हणजे तेव्हा सुरू केलेला, तर 50 वर्ष पूर्ण सुवर्ण महोत्सव आहे.
हां, आता आमच्या पालखीनं काही 20 वर्षानंतर याने केलं आहे, नंतर केलं.
तर अच्छा, नंतर सुरू झालेलं आहे. तर मग आता ह्या वर्षी काय म्हणजे जोरात, ह्या वर्षी उत्सव जोरात आहे, पूजा वगैरे आहे आणि सगळे गावातले मंडळी साखरमारी सगळे झाडून आलेले आहेत, महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ एकत्र आलेले आहेत.
आलो आलो. हा, उत्साह जोरात आहे. हां, मंडळी मुंबईपासून सगळे महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ, स्कूलची मुलं सुद्धा आले.
कोकणातला सगळ्यात मोठा सण शिमगा, त्यासाठी चाकरमानी खास करून कामावर सुट्टी काढून येत असतो.
हा हा, आले आले, स्कूलची मुलं आले, दहावीवाले.
आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, नंतर पोचता असणार आहे.
हा.
तर आता आलेलं आहे घरी आणि प्रत्येकाची घरं घेत घेत पालखी आता ही पाटलांकडे बसणार थोड्या वेळ, नंतर मग निघणार पुढच्या प्रवासात.
साखरीची पालखी नाही भेटले बघायला, कारण ती खाली अजून इथे पिराशी बोलतात आमच्या इथे, तिथे थांबले ती.
हा, पाटात खाली आहे तिकडे. हा, आणि आम्ही किती रात्री उशिरा होतो ना पालखी यायला, खेळायला.
हो, उशिरा येईल संध्याकाळी.
होम पेटवता नाही, होम पेटवायच्या टायमाला.
हा?
हो हो, बाय बाय. पालखी आता आलेली आम्हीकडे. आता खाली जायला मला उशीर होईल खूप, कारण जाताना मला जायचं आहे, इथले घरं पण काही घ्यायचे पालखीचे. आम्हाला घरी जाताना काळोख झालाय, काळोख झालाय.
काळोख झालाय बघ किती.
असा कधी आपण रात्रीचा कधी एवढा नाही गेलो नाही, पहिल्यांदा झालाय.
नाही नाही, पहिल्यांदा
आणि वरती बघा, ह्या टायमाला असा हे असतो, चंद्र दिसतोय बघा किती मस्त.
पौर्णिमा आहे.
पौर्णिमा आहे आता.
चांदणं बोलतात ते चांदणं.
आणि आम्हाला हा आला सोडायला. ये मोती, चाललोय मी. तर मंडळी आता आम्ही घरी आलो आणि मस्त फ्रेश झालोय आता. आणि प्रज्ञू, आई, वर्षा वगैरे सगळे आहेत ते आता होळीवरती येणार आहेत जेवण काम करून सगळेजण. आणि बाकी पुरुष मंडळी सगळे पालखी आमची इकडे खाली आमच्या मोठ्यावरच्या घरी थांबलेले असते दरवर्षी ह्या टायमाला. आणि असे नाचत गाजत आता ते जाणार अरण्याशी, म्हणजे आमच्या वेशीवर. तिथून मग ते सगळे विधी करून नंतर खेळे येण्या येतात कसे तशा प्रकारचे ते खेळे येणार गाव. इकडे मोठ्या घर आहे, इकडेच पालखी शेवटला थांबलेली असते.
आता आम्ही लेजमा सोडून नाचणार आहोत.
लेझमा झाल्या, आता नाचायचं डायरेक्ट. नमस्कार, शिमग्याला या कोकणातल्या आमच्या शिमग्याला या गावच्या. आता आमच्या गावात ही मिरवणूक चालली आहे आमच्या वेशीवरती. पाठीमागे अबाल थोर महिला पुरुष सगळेजण एकत्र मस्त जल्लोषामध्ये नाचतायत, खास करून खालूबाच्या या ठेक्यावरती. आणि फुल धमाल मजा मस्त असते. आता ही आपली पालखी आराधनाशी आमच्या वेशीवरती जाईल, त्यानंतर मग पुन्हा आमचा होम लागणार आहे. त्यावेळेस खेळ्यांचे पाय पुसले जातात, पाय धुतले जातात, तर तो सोहळा बघण्याची मजा वेगळी असते आणि फुल धमाल मजा मस्ती. हो दादा, किती मजा येते गावाकडे, किती मजा येते आपल्या कोकणात.
हा हा, खूप खूप मजा.
म्हणजे पुढचे हे पूर्ण 10 दिवस आपले कशातच माहीत पडत नाही.
माहीत पडत नाही. आणि
10 दिवस होळी असते आणि मोठा होम असतो, उद्याला गोड असं नाही.
आणि हे सगळं जगामध्ये पोहोचवण्याचं काम सतीशने आमच्या केलंय चांगल्या पद्धतीनं.
Thank you, thank you, thank you.
गावची परंपरा.
आणि आपले भरपूर साऱ्या आपलं गाव एकी आहे, गावात आपले एकजूट आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी सहकार्याने होतात, सलोख्याने होतात.
होय होय, नक्की नक्की.
कुठलाही कार्यक्रम असो, त्याच्यामुळे सगळ्यांच्या हातभाराने कार्यक्रम एकदम मस्त होतात. भारी ना?
नक्की नक्की.
मस्त, एक नंबर. हे अध्यक्ष, अध्यक्ष साहेब, आपला शिमगोत्सव कसा चालला?
हा साहेब बोला.
एकदम मस्त ना?
एकदम व्यवस्थित.
आता आपली पालखी चालली वेशीवरती, म्हणजे तिकडे आपले खेळे येणार आहेत.
हा, अच्छा,
तिकडे जाऊन आपला काही विधी असतो दरवर्षीच आपला करायचा आहे, नंतर होम लागणार.
हा, नक्कीच सगळं व्यवस्थित करू.
म्हणजे तुमच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये गेलं पाहिजे.
विशेष म्हणजे या वर्षी
नक्कीच नक्की जाणार.
नक्कीच या वर्षी खरोखर जगामध्ये गेलं पाहिजे.
होय होय,
आणखीन आणखी ऊर्जा आली पाहिजे लोकांमध्ये.
आपली परंपरा आपण जपतोय, बरोबर ना?
हे खरं आयुष्य जगतोय आपण गावात.
होय होय होय,
आणि आपल्याला 12च्या आतमध्ये होम लावायचा त्या हिशोबाने जरा तुम्ही कार्यकर्ते आहोत.
त्या हिशोबाने जायचं आहे. <laughs>
शिमगा साजरा करा, शिमगा आता शिमगा साजरा करा कोकणातला.
येस येस, बरोबर. तुमच्या गावाकडे शिमगा आहे.
हो, गावाकडे शिमगा. शिमगा म्हणजे काय आहे आता बघायला मिळतोय लोकांना.
बरोबर.
याच्या पूर्वी काय कळलं ना शिमगा म्हणजे काय.
आणि याच्यामध्ये आपली गावची एकजूट पण दिसते.
हा, आणि खरा म्हणजे गावाला शिमग्याचीच मजा असतो.
बरोबर.
शिमगा हा बघायला पाहिजे लोकांनी, आवर्जून बघा.
आणि खास करून गावाला यायला पाहिजे.
आणि गावाला यायला पाहिजे. कोकणाची आवड असेल तर हे शिमगा बघायला.
बरोबर.
खरा सण हे शिमग्याला आपण गावीच साजरा करतो.
हा बरोबर आहे, एकदम बरोबर. वेशीवरती पालखी आले आणि सगळे खेळ इकडे थांबलेत. आता इकडे देवाचे जे नवस आहेत, म्हणजे ठरलेले नारळ असतात, तिकडे विधी आता करणार सगळं. आणि पूर्वी पालखी ह्याच टायमाला अशी केळशीतून सगळी गावं 5 दिवस फिरून इकडे यायची आणि नंतर गावात जायची, जशी बाकीच्या गावची खेळ येतात तसेच. पण ती विधी आम्ही अजूनपर्यंत जपून ठेवलेली आहे. भले आमची पालखी बाहेर गावात जात नाही, कारण आमची पालखी मानाची पालखी, नवसाचा देव बोलायचे, सत्याचा देव बोलायचे. आणि ती पालखी आज आमची गावातच असते आता गेल्या बऱ्याच वर्षापासून. तर ती आता विधीकडे होणार आणि आज पालखी जसे खेळ येतात इतर गावचे तसे खेळ आमच्या गावात जाणार परत. आता इकडे प्रसाद वगैरे असणार आहे देव.
असं आता ह्या हिशोबाने नारळ फोडायचे. आता कोणाची चुकबुल झाली असेल चरणात गणपती दे, कुणाचा हातपाय लागला असेल, कोण नकळत चुकून काय बोलला असेल तरी त्यांना पदरात घे. आणि पूर्ण आंबोली गावावर सगळे जसं ठेवतेस तसं असंच
शांती ठेव.
एकजूट ठेव.
असू दे, असंच आशीर्वाद असू दे.
हा
बाय तू मामाई काळे श्री जाक मतानी वरकर खेतुरपाल वारकर करीन साखर करीन सदैव.
होय होय
बाय मामाय तुला असं बोलतोय की पाचपणाचा इळा सात नारळ तुला जनशनी ठेवलेले आहे.
होय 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 होय
त्याच्यामध्ये काय चूक झाले असेल, जाग्याचं काय वरती खालती झालं असेल त्यांच्यावरती छाया करशील, चुकला बिकला क्षमा करशील. आई मामाय त्यांच्या पाठीशी उभी राहशील, सगळ्यांना सांभाळून घेशील अशी विनंती करतोय.
होय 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 होय
आई मामाई चुकला तर क्षमा कर ग बाई.
होय
मामाई देवी की, मामाई देवी की.
आणि इकडे बघा होम लागला पण लगेच. कधी झालायस? बघितली होळी? होळी बघितली का? होम पेटवला बघितला का? तर मंडळी पालखी शेवटी वेशीवरून आल्यानंतर पाटलाकडे येते आणि त्या दिवशी पाटलांकडे जेवण असतं. तर मंडळी बघितलं या आजच्या व्हिडिओमध्ये खास करून पालखी सोहळा. आम्ही खास करून गेलेलो साखरीला, तिकडे सासरवाडीची पालखी जिथं दर्शन झालं, पण आम्ही तिकडे गेलो होतो तर माझ्या आजोळची पालखी भेटली. त्यानंतर मग आमच्या गावची वेशीवर झाली पालखी, तो दिवस तुम्ही बघितला कसा असतो. आणि एकंदर तुम्हाला कोकणातल्या गावाकडचा शिमगा दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओतून. तुम्ही गावाकडचे असाल, तुम्ही मुंबईत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आपल्या कोकणातली परंपरा, प्रत्येक गावोगावी शिमगा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तुम्ही कुठल्याही गावी जा कोकणात तर खूप धमाल मजा मस्ती असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओबद्दल. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.